नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी अभियोग्यता परीक्षा आहे, या परीक्षेसाठी नेमकं मराठी व्याकरणाची तयारी कशी करायची, कोणते I am P topics आहेत, स्टडी प्लॅन कसा आपण सेट करू शकतो मराठी व्याकरणाचा, त्याचबरोबर बुक्स कोणते यूज करायचे आहेत आणि या संदर्भानं सविस्तर चर्चा. दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार तेवीसमध्ये जे टी आय टी परीक्षा झाल्या होत्या त्यामध्ये मराठीचे किती प्रश्न विचारण्यात आले होते त्याचा देखील आपण आढावा घेऊयात. पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला सर्व संकल्पना क्लिअर होतील. आपण जर पाहिलं तर दोन हजार सतराचे पेपर उपलब्ध आहेत, ठीक आहे. दोन हजार तेवीसचे I B P एसनं पेपर दिलेले नाही आहेत, मात्र दोन हजार सतरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला सर्व पेपरचा ॲनालाइज केलं आहे. आपण या अगोदर दोन हजार सतराच्या पेपरवर जवळपास दोनशे प्लस व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि मराठी व्याकरणाचा जर तुम्ही संदर्भ घेतला, भाषिक अभियोग्यता मराठी, तर पंधरा गुणांसाठी मराठी तुम्हाला विचारण्यात आलं होतं दोन हजार सतरामध्ये. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जी दुसरी टी आय टी परीक्षा झाली त्यामध्ये देखील मराठी व्याकरण जे आहे हे पंधरा गुणांसाठी. आता इथं अंदाजे शब्द यामुळं वापरलेला आहे कारण I B P S प्रश्नपत्रिका देत नाही, म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले ओल्ड स्टुडंटनं त्या त्या विद्यार्थ्यांचा अंदाजे, काही विद्यार्थी म्हणतात पंधराला विचारलं, काही म्हणतात वीसला विचारलं, म्हणून अंदाजे दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा आपल्याला साधारणतः पंधरा वीसला म्हणजे पंधरा गुणांना मराठी विचारण्यात आलं होतं. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे, जे ओल्ड स्टुडंट आहेत ज्यांनी टी आय टी सेकंड दिलेली आहे तुम्ही प्रत्यक्ष त्यांना भेटा, कारण ते प्रत्यक्ष तुम्हाला अनुभूती सांगतील, त्यावरूनही आपल्याला नेमकं त्या पॅटर्नही कळेल आणि किती मार्क्सला मराठी आली होती याचा देखील आपल्याला अंदाज कळून जाईल. ठीक आहे, तर I B P S परीक्षा घेतोय त्यामुळं पूर्णचे पूर्ण मराठी व्याकरण करण्याची गरज नाही. आपण पूर्ण मराठी व्याकरणाचे जर महत्त्वाचे घटक जर पाहिले तर हा मराठी व्याकरणाचे दोन भाग पडतील आपल्याला, एक व्याकरणाचा भाग आहे आणि एक शब्दसंग्रहाचा भाग आहे. आता I B P S पॅटर्ननुसार जर तुम्ही गेलात तर काहीच मुद्द्यावर I B P S highlight करतो, जसं लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूप, विभक्ती विचार या संदर्भाने थोडंसं हायलाईट करून जा. त्यानंतर क्रियापदाचे प्रकार, काळ आणि अर्थ हा टॉपिक ते विचारू शकतात. त्यानंतर उभयान्वयी अव्यय विचारले, कारण आपण जे ओल्ड स्टुडंट आहेत त्यांना विचारून हे महत्त्वाचे प्रयोग विचारला काही विद्यार्थ्यांचं म्हणणे, वाक्यप्रकार, विरामचिन्हे आणि शुद्ध लेखनावर ते भर देतात, विरामचिन्हे, शुद्ध लेखन, समानार्थी, विरुद्धार्थी, अनेकार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, समूहदर्शक, ध्वनिदर्शक, पिल्लूदर्शक, घरदर्शक, जोडीने येणारे वाक्प्रचार, म्हणी आणि शब्दसिद्धी या टॉपिकवर ते तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात त्यांनी, आणि उतार्यावरील प्रश्न. आता याही पुढे जाऊन हे झालं आपण टॉपिक महत्त्वाचे कोणकोणते ते पाहिले ओल्ड स्टुडंटच्या अनुभवावरून, परंतु याही पुढे जाऊन जर आपण प्रत्यक्ष पाहिले की I B P S कोणत्या प्रकारचे मराठी व्याकरणावर प्रश्न विचारतो, तर साधारणतः अशा पद्धतीचे तुम्हाला थोडेसे उपयोजनात्मक प्रश्न त्यांनी विचारलेले असतात. जसं बघा, प्राजक्ता नुकतीच स्वयंपाक करायला शिकू लागली होती, पण तिच्या मैत्रिणीमध्ये मी सर्व स्वयंपाक उत्कृष्ट बनविते, मला सर्व पदार्थ चविष्ट बनविता येतात अशा बढाया मारायची. या वाक्यसमूहासाठी खालील दिलेल्या म्हणीतून योग्य म्हणीचा पर्याय निवडा. म्हणजे तुम्हाला म्हणसुद्धा वाक्यात उपयोग करून त्यांनी सांगितलेली आहे. म्हणजे इथे तुम्हाला वाक्याचा अर्थ समजून कोणती म्हण सेट होते ते निवडायचं असतं. जसं इथं उथळ पाण्याला खळखळाट फार अशी म्हण तुम्हाला तिथं निवडायची होती. त्यानंतर वा कधी कधी तुम्हाला वाक्प्रचारसुद्धा वाक्यात उपयोग करून दाखवलेला येऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साथीने निवडक मावळ्यांनी एकनिष्ठतेची शपथ घेतली. आता शपथ घेतली इथं अंडरलाईन आहे, तर या विधानातील अधोरेखित शब्दाचा योग्य वाक्प्रचार ओळखा. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. विरामचिन्हांचा उपयोग, योग्य विरामचिन्हांचा उपयोग केलेलं वाक्य. त्यानंतर विविध अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय. ठीक आहे, विविध चाल या शब्दाचे विविध अर्थ दर्शविणारा योग्य पर्याय. मग आपल्याला ओळखता आलं पाहिजे की चालचे वेगवेगळे अर्थ आहेत आणि ते वेगवेगळे अर्थ दर्शवणारा योग्य पर्याय कोणता आहे. या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. अलंकारिक शब्द तुम्हाला सरळ नाही विचारता, ते वाक्यात उपयोग करून उपयोजनात्मक पद्धतीनं तुम्हाला ते विचारले जाऊ शकतात. त्यानंतर अजून एक I B P एसचा आवडता पॅटर्न आहे, तो म्हणजे अचूक वाक्य कोणते आहे. ठीक आहे, म्हणजे चार वाक्य दिलेले असतात, त्याच्यामध्ये तीन वाक्य काहीतरी चुकीचं दिलेलं असतं आणि मग तुम्हाला यापैकी एक अचूक वाक्य निवडायचं असतं. ठीक आहे, म्हणजे मग तिथं ऱ्हस्व दीर्घचं असू शकतं, व्याकरणदृष्ट्या चूक असू शकतं, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर अजून एक पॅटर्न आहे वेगळ्या पद्धतीचा, जो आपल्या पारंपरिक परीक्षेमध्ये खूप कमी विचारला जातो, तो म्हणजे वाक्यांचा क्रम लावायचा असतो. याच्यामध्ये एकतर सूचना येते कधी कधी वाक्यांचा क्रम लावा किंवा योग्य क्रमाने लावा.
म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये काय असतं, एक स्टोरी तयार होते बघा, एक त्याच्यामध्ये एक क्रम लावून, एक योग्य पद्धतीचा एक क्रम लावून एक एक प्रकारची स्टोरी तयार होते. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर बघा, माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, याचा विचार करता आला पाहिजे तर ती पूर्ण कशी होतील. म्हणजे आपल्याला हे वाक्य एकदम सिस्टमॅटिक लावायचं आहे आपल्या पद्धतीनं. या पद्धतीच्या प्रश्नांची तुम्हाला तयारी करायची आहे. आता ज्यावेळेस आपण काही सराव व्हिडिओज बनवू, म्हणजे मॉडेल क्वेश्चन घेऊ मराठीचे, त्यावेळेस आपण या प्रश्नाच्या संदर्भानं सविस्तर चर्चा करू. याच पद्धतीचे आपण प्रश्न टाकूयात, योग्य क्रमानं वाक्य लावायचे. बघा, पहाटे सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते, हा भडसावळे गुरुजींचा सल्ला अगदी योग्य होता. मग आता याच्यातलं कोणतं वाक्य अगोदर येईल, म्हणजे एकतर वाक्य बरोबर झालं पाहिजे, त्याच्यामधला अर्थ बरोबर लागला पाहिजे आणि ते योग्य पद्धतीनं तुम्हाला लावता आलं पाहिजे या पद्धतीचे. त्यानंतर कधी कधी बघा काही काही विद्यार्थ्यांचं मत आहे की I B P S तुम्हाला पॅराग्राफ विचारतं. मग आता आपल्याला पॅराग्राफ वाचायचा स्पीड इथं तुम्हाला म्हणजे बघा पॅराग्राफमध्ये तुमचा वेळ जातो आणि I B P एसच्या एक्झाममध्ये विशेषतः टी आय टीच्या परीक्षेमध्ये वेळ हा खूप मोठी समस्या आहे. म्हणजे तुम्हाला एकशे वीस मिनिटं आहेत आणि एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, राष्ट्रीय एकात्मतेचे लक्षण कोणते, म्हणजे आता या पॅराग्राफवर प्रश्न येतं तर तुम्हाला तीन किंवा पाच प्रश्न तुम्हाला पॅराग्राफवर विचारले जाऊ शकतात. तुम्ही हवं तर काय करा, अगोदर तुम्ही प्रश्न वाचून घेऊ शकता आणि नंतर पॅराग्राफ वाचून तुम्हाला लगेच क्लिक होईल की प्रश्नामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबी आल्या होत्या, तेव्हा तुम्ही तो सोडू शकता. आता अभ्यास करताना तुम्ही दोन पद्धतीने मराठीचा अभ्यास करू शकता. आपण फक्त ढोबळ मनाने हे सांगू राहिलो, हे तुम्ही तुमच्या पद्धतीने याच्यामध्ये लवचिकता आणा. ठीक आहे, तुम्ही अर्धा तास काय करा, थिअरी वाचा, ते व्याकरण किंवा शब्द वाचा आणि लगेच अर्ध्या तासामध्ये त्या टॉपिकवरच्या प्रश्नांचा सराव करा. आणि आज तुम्ही बघा मार्केटमध्ये खूप सारे प्र बुक्स आहेत की तुम्ही तो टॉपिक वाचल्याच्या नंतर त्या टॉपिकवर शंभर दीडशे प्रश्न त्यांनी तयार करून दिलेले आहे. तुम्ही जर पाहिलं तर मराठी व्याकरणाचं मोरा वाळंबे सरांचं किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं बुक एकदम दर्जेदार बुक्स आहेत. त्यांनी एक टॉपिक्स दिलेला आहे आणि त्या टॉपिकवर शंभर दीडशे दोनशेपर्यंत प्रश्न दिलेले आहेत. ठीक आहे, मग ते तुम्ही लगेच तो टॉपिक वाचा आणि लगेच ते प्रश्न सोडवा, म्हणजे तुमची सर्व संकल्पना तुमच्या क्लिअर होणार आहेत. ठीक आहे, तुम्ही आपलं जे WhatsApp Channel आहे ते WhatsApp Channel Join करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनलचा लोगो आहे किंवा डायरेक्ट तुम्ही सर्च करू शकता Maha T E T exam, आणि असा लोगो आल्याच्यानंतर तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. बघा, शेवटी खूप कमी वेळ आहे. तुम्ही ओल्ड स्टुडंटचा एक जे आहे ओल्ड स्टुडंट त्यांना भेटा, त्यांना ती थीम विचारा. ते प्रत्यक्ष जे जे आपले जवळचे मित्र आहेत ज्यांनी सेकंड टी आय टी दिली होती ते तुम्हाला जास्त मार्गदर्शन करू शकतात. आम्ही देखील चार ते पाच विद्यार्थ्यांना विचारलं, ठीक आहे, आणि त्यांना विचारून या पद्धतीचे प्रश्न विचारतात असं आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे आपले मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.